उरण पाठोपाठ आता नांदेडमध्ये सुद्धा बर्ड फ्लूचा शिरकाव झालाय. हजारो कोंबड्या आणि अंडी नष्ट करण्यात आली आहे. 10 किलोमीटर परिसरामध्ये हाय अलर्ट घोषित करण्यात आलाय. नांदेड जिल्ह्यातील किवळा इथं मृत कोंबड्यांचा अहवाल पॉझिटिव्ह आलाय आणि त्यामुळे पशुसंवर्धन विभागानं परिसरातील कोंबड्या आणि अंडी नष्ट केली आहेत. पशुसंवर्धन विभागानं आता या परिसरामध्ये उपाययोजना सुरू केलेली आहे. तर नागरिकांनी कोंबड्यांचं मांस शिजवून खाण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तसंच भीती बाळगू नये असंही सांगितलं जाते.
पूर्ण जो भाग आहे जिथे हे पक्षी फिरायले, तर त्या पूर्ण भागाचं आपण डिसइन्फेक्शन किंवा सॅनिटायझेशन करून घेतो आणि त्याच्यानंतर पुढे साधारण 3 महिन्यापर्यंत आपण त्या स्पॉटपासून 10 किलोमीटरच्या अंतरापर्यंत जेवढे काही आपले कुक्कुट पक्षी आहेत तर त्याचं सॅम्पलिंग दर 15 दिवसाला आपण करत राहतो आणि 3 महिन्यानंतर हा भाग Bird Flu मुक्त आहे हे असं गृहीत धरलं जातं.
Zee 24 Taas.